माऊली रामकृष्ण हरी. आळंदी ते पंढरपूर या आषाढी वारीमध्ये वारकऱ्यांची काळजी घेण्यात, आरोग्याची काळजी घेण्यासाठी सगळ्यात पुढं होती ती आरोग्याची टीम. वारीच्या प्रत्येक टप्प्यावर महाराष्ट्र शासन असेल किंवा प्रत्येक त्या त्या जिल्ह्यातील, त्या त्या तालुक्यातील, विविध क्षेत्रातील, म्हणजे त्या हॉस्पिटलचे, त्या भागातील जे डॉक्टर्स होते किंवा जे नर्स किंवा जे त्यांचा स्टाफ होता ते वारकऱ्यांची विशेष काळजी घेत होते. त्यांच्या त्या काळजीमुळं वारकऱ्यांची वारी अगदी सोपी झाली. आज आपण पंढरपूरमध्ये आहोत आणि हा शेवटचा टप्पा आहे. या शेवटच्या टप्प्यावर सोलापूरमधील काही डॉक्टर मंडळी आहेत जे त्यांनी सकाळपासून आज आरोग्यासाठी वारकऱ्यांची, लाखो वारकरी, खरं तर आज पंढरपूरमधला वारकऱ्यांचा सगळ्यात शेवटचा दिवस, पण त्या दिवशी एवढी लाखोंची गर्दी सांभाळत या सगळ्या, विशेषतः हे महिला डॉक्टर आहेत, शेवटच्या वर्षाला काही जण आहेत, काही जणांचं पूर्ण झालेलं आहे. तर मी त्यांच्याकडून विचारून घेणार आहे की नेमकं त्यांनी आज सकाळपासून कशा पद्धतीने वारकऱ्यांना सुविधा दिली. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मला तुमच्या कॉलेजचा तुमचा परिचय करून द्या सगळ्यांचा.
हे सगळे सोलापूरच्या महिला कॉलेजचे, होमिओपॅथिक महिला कॉलेजचे स्टुडंट्स आहेत. मी कोल्हापूरला शिक्षण घेते आणि वारीसाठी मी विस्तारक निघली आहे. गेल्या 25 दिवसापासून मी वारीच्या मॅनेजमेंटमध्ये आहे. खरं तर हा जो वारीचा जो आपण सेवा उपक्रम राबवत आहोत हा गेल्या 11 वर्ष, म्हणजे 10 वर्ष पूर्ण झाले आणि हे 11वं वर्ष आहे सेवेचं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा एक जिज्ञासा आयाम आहे. सुरुवातीची पत्र्याच्या शेडमध्ये केवळ फक्त 14 डॉक्टरांनी सुरू केलेला हा एक उपक्रम आहे आणि आज हा 12 ठिकाणी, म्हणजे 12 कॅम्प वेगवेगळ्या ठिकाणी आपण लावतो आणि मोर दॅन 3000 डॉक्टर्स ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जवळपास 1 लाख आपण वारकऱ्यांना सेवा दिलेली आहे या ठिकाणी.
आज सकाळपासून लाखोंची गर्दी होती.
Yes yes.
तर कशा पद्धतीने वारकऱ्यांचा म्हणजे वारकऱ्यांनी आरोग्याचा सुविधांचा फायदा घेतला?
आम्ही सकाळपासून आलेलो आहे आणि आमच्याकडनं जे जे हेल्प होऊ शकते त्यांना, जे जे आम्ही त्यांना मदत करू शकतो ते केलेली आहे. आम्हाला जे जे मेडिसिन्स किंवा आम्हाला जितकं नॉलेज भेटलं आहे आजपर्यंत, आम्ही त्या नॉलेजचा यूज करून आम्ही त्यांना पूर्णपणे हेल्प केलेली आहे.
काय वारकऱ्याचा एकंदरीत काय भावना होते?
जिज्ञासा हे राष्ट्रीय आयाम आहे. या अंतर्गत आत्ता फक्त 10 वर्ष झालं वारी चालू झाली, पण त्याच्या आधीपासून जिज्ञासा जे आयाम आहे त्यामध्ये आयुर्वेदिक, होमिओपॅथी, युनानी, सिद्धी, नॅचरोपॅथी या अनेक पॅथींचा त्यामध्ये अभ्यास आणि त्यांना एक प्रोत्साहन देण्याचं काम जिज्ञासा करत आले. याचबरोबर जे मेडिकलचे स्टुडंट आहेत, म्हणजे MBBS असतील, BDS असतील, त्यांना पण ह्यामध्ये इन्व्हॉल्व केलं. मग ह्या आमच्या कॅम्पची स्पेशालिटी काय आहे, तर फक्त कॅम्पमध्ये ॲलोपॅथी ट्रीटमेंट दिली जात नाही, तर त्यामध्ये आयुर्वेदिक पण दिलं जातं, होमिओपॅथी पण दिलं जातं. म्हणजे आपल्या भारताचं जे एक ओळख आहे आयुर्वेद, त्यामध्ये ह्यामध्ये आपण त्याला प्रोत्साहन देतो. त्याचबरोबर आता जेव्हापासून कोविड चालू झालं, बऱ्याच जणांना आर्सेनिक अल्बम असेल किंवा अशा होमिओपॅथी ट्रीटमेंट बरोबर बरेच जणांनी त्यांचं लक्ष वेधून घेतलं. मग अशा वेगवेगळ्या पॅथींचा उपचार आपण कॅम्पद्वारे करतो. धन्यवाद.
आज दिवसभर तुम्ही वारकऱ्यांची सेवा केली, तुम्हाला काय वाटतं?
आज तसा हा शेवटचा कॅम्प आहे. आम्ही पण जेव्हा वारी चालू झाली तिथपासून आपल्या कॅम्पची सुरुवात झाली आहे. पण ज्या ज्या विभागात येतं, जसं पुणे विभाग आहे त्यामध्ये जे पुण्याचे स्टुडंट, मेडिकल स्टुडंट आहेत त्या ठिकाणी ते मदत करतात. आता सोलापूरला आहे तर जे सोलापूरचे 7 मेडिकल कॉलेज यामध्ये आतापर्यंत सहभागी झालेत. आज महिला होमिओपॅथी मेडिकल कॉलेजचे 70 स्टुडंट आलेले आहेत. तर सकाळपासून ते आतापर्यंत पण एवढा उत्साह या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसतच आहे. हा उत्साह फक्त वारीत सेवा करण्याचाच आहे. जर हाच कॅम्प आपण दुसऱ्या ठिकाणी केलो तर तो उत्साह आपल्याला पाहायला मिळणार नाही. जसं म्हणतात, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. काही जण पावले खेळतात, काही जण फुगडी खेळतात, काही जण तुळशी घेऊन फोटो काढतात. तर जी संस्कृतीला आपण फक्त फोनमध्ये बघतोय किंवा आजकाल आपण म्हणतोय आपली पाश्चात्य संस्कृतीकडे आपण वळतोय, पण असं अजिबात नाही. ह्या सगळ्या सुशिक्षित महिला असल्या पुढे दोन घराचं नेतृत्व करतात, त्या देखील आपल्या संस्कृतीचं फॉलो करतात आणि त्या सोशल मीडियावर ते प्रोत्साहित करतात. त्यामुळे वारीचा एक्सपिरियन्स खूप छान आहे.
आज तुम्ही दिवसभर वारकऱ्यांची सेवा केली, तुम्ही जनरली हॉस्पिटलमध्ये सेवा करता, आज तुम्ही इथे केली, काय वेगळं काय होतं?
वेगळा असा आनंद झाला की इथे मला सोडून बाकी ज्या मुली इथे आलेल्या आहेत निस्वार्थ मनाने कुठलाही म्हणजे क्षण न विसरता आणि कुठलाही त्यांना जो त्रास होतोय किंवा काही प्रत्येक गोष्टी सहन करून त्यांनी हसत मुखाने सगळ्यांची सेवा केली, ती गोष्ट बघून आहे ना खूप आनंद होतोय. आणि ही सेवा मी असेच करत करू.
तुम्हाला काय वाटतं?
आजच्या वारीतील स्पेशल गोष्ट अशी की आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये काम करतो तेव्हा जेव्हा पेशंट आमच्याकडे येतो तेव्हा तो फक्त ग्रासलेला असतो की त्याला दुःख असतं की बाबा मला आजार झाला आहे. पण आम्ही जेव्हा वारीमध्ये वारकऱ्यांसाठी सेवा देण्यासाठी येतो ना, ते लोक त्रासलेले असतात, ड्रेसिंग त्यांना ठेस लागलेली असते, पण त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो ना, कारण विठ्ठलाच्या ओढी भक्तीची त्यांना त्यांना ते विठ्ठल खेचत असतो, त्यांना त्यांचं दर्शन घ्यायचे असतं. कितीही काही झालं तरी ते अत्यंत एकदम आनंदी चेहऱ्याने ते आमच्याकडे येतात, मॅडम आम्हाला हे झालंय, असं दुःख असं त्यांच्या मनावरती अजिबात वाटत नाही. एक अत्यंत खूप आणि खूप आणि खूप सुंदर हा अनुभव सोहळा आहे. स्वर्ग सुख याच्यापुढे फिके आहे, काहीच नाही दुसरं असं काही नाही आहे.
तुम्ही पण तुम्ही कधीपासून कॅम्पमध्ये सहभागी झाले?
मी 3 वर्ष झाले कॅम्पमध्ये सहभागी झाले आणि जिज्ञासा थ्रू झाले.
हा, आज दिवसभर तुम्ही वारकऱ्यांना सेवा दिली, काय भावना आहेत?
काय नाही, चांगलं वारकरींना सेवा देऊन खूप छान वाटलं.
असं तर तुम्ही रेग्युलरली हॉस्पिटलमध्ये सेवा देतात, पण
हो, आज वारकरी म्हणजे जास्त पेशंट सोबत अनुभव झालं, चांगलं वाटलं.
एखादा अनुभव वारकऱ्यांसोबतचा अनुभव सांगाल काय? वारकरी कसे थकलेले होते काय तसं तुम्ही?
हां, थकलेले होते, पाय वगैरे खूप दुखत होते, खूप दिवसापासून चालत वगैरे होते त्यांनी. मग त्यांना जे पण गरजेचं होतं ऑइंटमेंट किंवा गोळ्या, पेन किलर्स वगैरे, होमिओपॅथी मेडिसिन सगळं आम्ही त्यांना प्रोव्हाइड केलं जे त्यांना लागलं तसं.
तुम्हाला कसं वाटलं एकंदरीत सहभागी होऊन?
खूप छान वाटलं.
तर माझ्यासोबत आणखी काही मंडळी आहेत, ताई आहेत. ताई, मला सांगा की तुम्ही ज्यावेळेस शिकत असता त्यावेळेस तिथला जो अनुभव आहे तो इथं तुम्ही ॲक्च्युली आता ग्राउंडवर वापरता, काय नेमकं?
हां.
बरोबर आहे. आता आम्ही थेरॉटिकल सगळं शिकतो, ते प्रॅक्टिकल आम्हाला इथं इम्प्लिमेंट करायला लागतं. सो हा एक्सपिरियन्स खूप असा अनबिलिव्हेबल आहे आणि हे आमचं फायनल इयर आहे. सो ते आम्ही ते लाईफ टाईम हे मेमरीज आमच्यासोबत ठेवू आणि ही ईश्वर हे काय लोकसेवा आहे, ईश्वर सेवा आहे, त्याबद्दल खूप आभारी आहे. हे आमच्या कॉलेजबद्दल सुद्धा मी खूप आभारी आहे की आम्हाला ही संधी दिली लोकसेवा करण्यासाठी. So thank you so much.
ताई, मला सांगा की तुम्ही ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये सेवा देता आणि तुम्ही ज्यावेळेस असे एका मोठ्या क्राऊडमध्ये काम करता, काय अनुभव असतो?
अनुभव खूप चांगला असतो सर. आपल्याला वेगवेगळे लोकांसोबत आपल्याला संवाद साधता येतो, त्यांचे प्रॉब्लेम्स कळतात आणि बुक्समध्ये स्टडी करणं वेगळं आणि रिअल लाईफमध्ये स्टडी आणि रिअल लाईफमधले प्रॉब्लेम्स आपल्याला तेव्हा कळतात जेव्हा आपण त्यांना फेस टू फेस भेटतो आणि फेस टू फेस आपल्याला कळते की त्यांना काय होते. आम्ही फर्स्ट अकलूजमध्ये जवळजवळ 600 पेशंट्स बघितले. नेक्स्ट आम्ही वेळापूरमध्ये जवळजवळ 1500 पेशंट्स बघितले आणि आज आम्ही जवळजवळ 3000 पेशंट्स बघितले. सो आम्हाला तेवढंच अनुभव मिळत गेला आणि संदेश खूप छान मिळाला.
माझ्यासोबत आणखी ताई आहे. ताई, मला सांगा की तुम्ही तर प्रत्यक्ष वारीत सहभागी होऊ शकत नाहीयेत, पण तुम्ही सेवा देताय, तुम्हाला काय वाटतं?
सर, खरं सांगू, हा ना एकदम अत्यंत स्वर्ग सुखाला कमी पडेल, लाजवेल असा सोहळा आहे. आम्हाला उलट नशिबान असं म्हणतात की आम्ही मेडिकल फील्डमध्ये ज्यावेळेस आम्ही पहिलं पाऊल ठेवलं की बाबा आपल्या आपल्या हातून लोकांची सेवा घडू, इथून पुढे आयुष्यभर जितकं पंढरपूरच्या, जितकं विठ्ठलांच्या विठ्ठल भगवंताच्या वारकरी जेवढी लोकं येणार, जेवढे वारकरी जाणार, त्यांच्या आमच्या हातून निस्वार्थपणे सेवा घडो हीच पांडुरंग चरणी प्रार्थना करते. कारण हे माझं शेवटचं वर्ष मी मेडिकल फील्डला शेवटलं आहे. इथून पुढे आयुष्यात अजून परीक्षा येतील, काही येतील, पण सदैव पांडुरंग माझ्या पाठीशी उभं राहील आणि माझ्या या देहाकडून जेवढं लोकांसाठी सेवा होईल तेवढी मी निस्वार्थपणे आयुष्यभर करत राहील.
एकंदरीत आपण पाहिलं की या पंढरीच्या वाटेवरती अनेक डॉक्टर्स असतील, अनेक आरोग्याच्या सुविधा दिल्या त्यांनी त्यांच्या पद्धतीने, त्यामुळे वारकऱ्यांचं जे आरोग्य जपण्यात या सगळ्यांचे महत्त्वाचे हात आहेत.